नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण malvani masala बनवणार आहोत, जो आपण वर्षभरासाठी बनवतो. आणि तुम्हाला तर माहीत असेल, आपण ठाण्याच्या मार्केटमधून मसाल्यासाठी लागणाऱ्या मिरच्या आणि मसाले घेतले. तर इथे मी 4 किलो बेडगी मिरची घेतलेली आहे, 4 किलो लवंगी मिरची आणि 2 किलो काश्मीरी मिरची, असे एकूण 10 किलो मिरची घेतले. आणि ही मिरची आता आपण 2 दिवस उन्हामध्ये वाळवले. तर आपली मिरची वाळत घातले तोपर्यंत इथे आपण हे जे खडे मसाले आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. तर 10 किलो मिरचीसाठी आपण इथे 1 किलो एवढे धणे घेतलेले आहेत. आता हे धणे भाजण्यासाठी मी 2 साईडला भांडी ठेवलेत, म्हणजे आपले मसाले जे आपण भाजतोय ते लवकर आपले भाजले जातात. त्यामुळे मी एका वेळेला अशी 2 भांडी ठेवून पटापट हे मसाले भाजून घेत असते. तर हे बघा, धणे पण इथे छान भाजून झालेले आहेत आणि दुसऱ्या बॅचमध्ये थोडे थोडे धणे घालायचे आहेत. तर मी थोडे थोडे असे धणे घेतलेले आहेत आणि भाजून घेतले. छान असे बघा भाजून झालेले आहेत धणे. आता हे धणे मी काढून घेते. तर इथे जिरं घेतलेलं आहे. जिरं इथे आपण पाव किलो घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला असं स्लो फ्लेमवर सगळे मसाले आपल्याला स्लो फ्लेमवरच भाजायचे आहेत. आणि इथे दुसऱ्या कढई इथे मध्ये मी बडीशेप घेतले. तर बडीशेपसुद्धा आपल्याला इथे पाव किलो लागणार आहे. आणि हे बघा, बडीशेप पण इथे छान अशी भाजली गेलेली आहे. बडीशेपसुद्धा मी 2 वेळा अशी थोडी थोडी भाजून घेतलेली आहे. आणि जिरंसुद्धा बघा इथे छान असं भाजलं गेलेलं आहे. तर इथे आता मी काळी मिरी घेतले. काळी मिरी मी घेतलेली आहे 400 ग्रॅम. आता ही सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. काळी मिरीसुद्धा भाजल्यावर छान असं वास येतो की समजायचं काळी मिरी भाजून झाले. आणि इथे मसाला वेलची घेतले. मसाला वेलची 100 ग्रॅम घेतलेली आहे. आणि पहा काळी मिरी इथे भाजून झालेली आहे. आणि आता ही काढून घेते. आणि मसाला वेलचीसुद्धा इथे आपली छान अशी आता भाजून झालेली आहे. आणि आता इथे मी खसखस घेते. तर खसखस आपल्याला इथे लागणार आहे 400 ग्रॅम. आपण आता 2 भांडी घेतलेली आहेत, तर काय करायचं, आता ज्या कढईमध्ये आपल्याला जे मसाले सारखे परतावे लागतात त्या कढईमध्ये आपण घालायचे आहेत. आणि एका साईडला आपण जे असे जाडसर असे आपले मसाले असतात ते घालायचे, म्हणजे ज्यांना सारखं आपल्याला हलवायला लागत नाही. तर इथे बघा मी आता दालचिनी घेतलेली आहे. दालचिनी घेतलेली आहे 100 ग्रॅम. आणि हे पहा इथे आता खसखस जेव्हा आपण भाजतो तेव्हा सारखं आपण असं हलवायचं आहे आणि म्हणजे छान अशी इथे खसखस आपली भाजली जाते. तर पहा इथे खसखस पण इथे छान भाजून झालेली आहे. आता मी ही काढून घेते.
आणि आता याच कढईमध्ये आता आपण लवंग भाजूया. तर लवंग इथे मी 100 ग्रॅम घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. मला हे सर्व मसाले भाजण्यासाठी जवळजवळ 2 तास लागलेले आहेत, म्हणून आपण हे मसाले छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाला आपला छान वर्षभरासाठी त्याचा रंग आणि सुवाससुद्धा तसाच छान राहतो. तर हे बघा, इथे मी आता चक्रफूल भाजते. चक्रफूल पण इथे मी 100 ग्रॅम घेतलेला आहे. आणि ही बघा लवंगसुद्धा छान भाजली गेलेली आहे. थोडा हलकासा त्याचा रंग चेंज होतो आणि छान भाजल्याचा सुवाससुद्धा येतो की समजायचं इथे हे मसाले भाजले गेलेले आहेत. तर इथे मोहरी घेतलेली आहे. मोहरी पण इथे मी 200 ग्रॅम घेतलेली आहे. ती सुद्धा मोहरी आपण छान भाजून घेऊया स्लो फ्लेमवर. मोहरी तडतडल्यानंतर समजायचं की मोहरी छान इथे भाजली गेलेली आहे. आणि बा चक्रफूल इथे आता भाजलं गेलेलं आहे. तर आता इथे आपण सुंठ घेतलेलं आहे. तर सुंठ घेतलेलं आहे 100 ग्रॅम. आता इथे तुम्ही बघितलं असाल मी सगळे जे जाडसर मसाले आहेत ते ह्या एका बाजूला घेतलेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला सारखं तिथे हलवत राहायला लागत नाही आहे. आणि मोहरी पण इथे छान भाजली गेलेली आहे आणि सुंठसुद्धा आता इथे छान भाजलं गेलेलं आहे. तर हे दोन्ही मी काढून घेते. आणि आता इथे बघा मी जायफळ घेतलेलं आहे. तर जायफळ इथे आपल्याला 6 घ्यायचे आहे, ते छोटे तुकडे करून ते भाजायला घेतलेले आहेत. आणि इथे आता एका बाजूला मी शहाजिरं घेतले. हे शहाजिरं 50 ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे, ते सुद्धा आपण छान इथे आता भाजून घेऊया. आता आपण हे सर्व जे मसाले भाजतोय ते मी एका बाजूला पेपरवर असे सगळे काढून घेते, म्हणजे छान ते भाजल्यावर थंड होतील. इथे आपण जायपत्रीसुद्धा 100 ग्रॅम घेतली, तीसुद्धा छान भाजलेली आहे. आणि इथे शहाजिरंसुद्धा बघा छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हलकासा पहा इथे रंग चेंज झालेला आहे जिऱ्याचा, म्हणजे छान हे जिरंसुद्धा इथे भाजलेलं आहे. आणि ही बघा जायपत्री पण छान इथे भाजलेली आहे, भाजल्यानंतर छान कडक होते ही. आणि आता इथे नागकेशर घेतले, नागकेशर आपण इथे 100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपण छान इथे भाजून घेऊया. आणि इथे आता आपण लाल फूल घेतलेलं आहे. लाल फूल इथे आपण 80 ग्रॅम लाल फूल घेतलेलं आहे. आणि आता हे बघा इथे नागकेशर पण छान भाजलंय. ह्याचा एक छान सुवास असतो या नागकेशरचा, मसाल्यामध्ये खूप छान चव येते ह्याची सुद्धा. आणि आता हे सगळं भाजून झालेले आहेत. आणि इथे आता आपण मेथी घेतले, मेथी सुद्धा आपण इथे 50 ग्रॅम घेतलेली आहे. आणि इथे आता आपण तेजपत्ता 80 ग्रॅम घेतलेला आहे.
आणि सगळं आता आपण इथे छान स्लो फ्लेमवर हे मसाले आता आपण भाजून घेतलेले आहेत. तर बघा मेथीचा हलकासा रंग चेंज झाला आहे, मेथीसुद्धा छान भाजली आहे आणि तेजपत्तासुद्धा पानं छान बघा भाजली गेलेली आहेत, रंग चेंज झाले आहे. आणि आता इथे शेवटी आता आपण इथे भाजणार आहोत दगडफूल. आता हे बघा दगडफूल पण इथे आपल्या मसाल्यामध्ये आपण घेणारच आहोत. दगडफुलाची सुद्धा एक वेगळी छान चव असते. आणि हे पहा इथे आता आपलं दगडफूल पण छान भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि आता शेवटी आपल्याला इथे हळकुंड भाजायचं आहे. तर हळकुंड इथे मी अर्धा किलो घेतलेले आहे. त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, म्हणजे हळद छान इथे भाजली जाते. तर हे सर्व मसाले बघा इथे आपण भाजून असे थंड करून घेतलेले आहेत. आणि आता मसाले भाजून झाल्यानंतर आता आपल्याला मिरची भाजायची आहे. तर इथे 2 किलो आपण काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तर मिरच्यासुद्धा छान वाळलेल्या आहेत, आता आपण भाजायच्या आहेत. तर सुरुवातीला मिरची भाजताना आपण इथे काश्मीरी मिरची भाजून घ्यायची आहे. ज्या कमी तिखट मिरच्या असतात त्या सुरुवातीला आपल्याला भाजायच्या आहेत, म्हणजे जास्त असा ठसका लागत नाही आहे भाजताना. तर हे बघा जशी मिरची भाजून होईल तशी इथे मी पेपरवरती काढून घेते थंड व्हायला. तर काश्मीरी मिरची भाजून झालेली आहे. आता बेडगी मिरची आपण भाजूया. तर बेडगी मिरची पण बघा इथे आपण 4 किलो ही घेतलेली आहे. आता ही मिरची पण आपण इथे भाजून घेणार आहोत. मिरच्या छान भाजल्यामुळे आपल्या मसाल्याला चवसुद्धा खूप छान येते आणि मसाला आपला टिकतोसुद्धा छान. तर आता ही बघा ही मिरचीसुद्धा आपण इथे भाजून घेतोय. मिरच्यासुद्धा भाजताना आपल्याला स्लो टू थोडीशी मीडियम अशी फ्लेम आपल्याला ठेवायची आहे आणि पटापट ह्या मिरच्या आपल्याला भाजायच्या आहेत. तर इथे मिरच्या भाजताना सुद्धा आम्ही 2 कढई ठेवलेत, आई आणि मी, आम्ही दोघी अशा मिरच्या इथे पटापट अशा भाजतोय. शक्यतो मिरची भाजताना सकाळी सकाळी भाजायच्या, म्हणजे वातावरण थोडं थंड असतं, म्हणजे आपल्याला जास्त त्रास होत नाही मिरची भाजताना. तर इथे आता आम्ही ह्या मिरच्या भाजून घेतोय. तर आता इथे बघा ही बेडगी मिरचीसुद्धा आपली छान भाजली. आता आपण ही लवंगी मिरची घेतली. तर लवंगी मिरची आता तिखटपणासाठी आपण घेतो. तर इथे 4 किलो आपण ही मिरची घेतली. आपल्याला मसाला छान तिखटसुद्धा हवा आहे म्हणून आपण इथे जास्त लवंगी मिरची घेतली. तर ही मिरची भाजताना आम्ही शेवटी भाजतो, कारण ही मिरची भाजताना तिखट असल्यामुळे ती जास्त अशी उधळते. तर आता ही आपण मिरचीसुद्धा अशीच भाजून पटापट घेणार आहोत. आणि आपली ही मिरची भाजून झाल्यावर सुद्धा आपण ह्या मिरच्या थंड करायला ठेवणार आहोत. तर ह्या बघा ह्या पद्धतीने आपल्या सर्व मसाले आणि मिरच्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत. आता हे मिरची गरम असल्यामुळे आपण ही थंड करायची आहे. नंतर आपण ही पिशवीमध्ये भरून आपण ही चक्कीमध्ये मसाला दळून आणलेला आहे. आणि इथे आपला 10 किलो मिरचीचा मालवणी मसाला तयार झालेला आहे. मसाला मस्त रंगसुद्धा मसाल्याला छान आलेला आहे आणि मसाला चवीलासुद्धा खूप छान झालेला आहे. तर तुम्हाला आपली ही मालवणी मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.